नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अल्तमश खान यांची रिपोर्ट. खामगावच्या सामाजिक कार्याला राज्यस्तरीय सन्मान शिव प्रतिष्ठान पुणे यांच्याकडून मुकेश भाऊ कडाळे पाटील यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार वजा दोन हजार पंचवीस प्रदान. खामगाव येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते तसेच जय गजानन ठिबक सिंचन संस्थेचे संचालक माननीय श्री मुकेशभाऊ कडाळे पाटील यांना पुणे येथील शिव प्रतिष्ठान यांच्या वतीने प्रदान करण्यात येणारा राज्यस्तरीय महाराष्ट्र पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरविण्यात आले. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, कलाक्षेत्रासह शेतकरी हितासाठी सातत्याने केलेल्या निस्वार्थ सेवाभावी कार्याची ही राज्यस्तरीय दखल आहे. अनेक वर्षांपासून ग्रामीण भागातील शेतकरी, युवक व सर्वसामान्य नागरिकांसाठी मुकेश भाऊ कडाळे पाटील यांनी राबवलेल्या विविध उपक्रमांमुळे त्यांचे कार्य सर्वत्र कौतुकास्पद ठरले आहे. या पुरस्कार स्वीकृतीप्रसंगी बोलताना मुकेश भाऊ कडाळे पाटील म्हणाले, हा सन्मान माझ्यासाठी केवळ गौरव नसून समाजाप्रती असलेल्या माझ्या जबाबदारीची जाणीव करून देणारा क्षण आहे. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून माझ्यासोबत कायम उभे राहणाऱ्या सहकाऱ्यांचा, मार्गदर्शकांचा व सर्व हितचिंतकांचा आहे. तसेच त्यांनी शिवप्रतिष्ठान पुणे तसेच सर्व शुभेच्छुकांचे मनःपूर्वक आभार मानत समाजहिताचे कार्य अधिक निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि व्यापक स्वरूपात पुढे नेत राहण्याचा माझा निर्धार आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. या राज्यस्तरीय सन्मानामुळे खामगाव तालुक्याच्या सामाजिक कार्यक्षेत्राला नवी ओळख मिळाली असून सर्व स्तरातून मुकेश भाऊ कडाळे पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.